आले राजदीप सरदेसाई, मोठे पत्रकार आहेत, त्यांनी पुस्तक लिहिलंय छगन भुजबळ तिकडे का गेले. या सरकारने तुमच्या जाती जातीत सुद्धा भांडणं लावली. या सरकारने सगळ्या राष्ट्रपुरुषांचा अपमान केला. मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे, ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, धनगर समाजाला सांगितलं आदिवासी तुमचा शत्रू आहे, आदिवासींना सांगितलं धनगर तुमचा शत्रू आहे, मुस्लिम बांधवांना सांगितलं हिंदू तुमचा शत्रू आहे, हिंदू बांधवांना सांगितलं मुस्लिम तुमचा शत्रू आहे. जाती जातीत धर्मा धर्मामध्ये रोज भांडणं लावली. जरांगे पाटलांचं 7 वेळा उपोषण झालं. एकनाथ शिंदेनी तिकडे खोटी शपथ घेतली. वाशीला मोर्चा गेला होता, तिथं सांगितलं अधिसूचना काढली, सगळ्यांनी जेसीबीने गुलाल उधळला, उरुळीत सुद्धा उधळला असेल, डीजे लावले का लोकांनी? काय झालं एकनाथराव शिंदे त्या आरक्षणाचं? अहो पवार साहेबांना तुम्ही टार्गेट करता. 1994 साली पवार साहेबांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. या महाराष्ट्रातल्या 346 जातींना ओबीसीचं आरक्षण दिलं, ज्याच्यामध्ये कुणबीचं आरक्षण आहे. कुणबीचं लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी पुरावे दिले त्यांना कुणबी सर्टिफिकेट 94 सालापासून मिळत आहेत. आरक्षणाचा निर्णय कधी बीजेपीने घेतला नाही. उलट मंडल आयोगाला बीजेपीने विरोध केला होता, आंदोलन काढली होती. याच उरुळीमधून या ठिकाणी मोर्चा गेला होता लालकृष्ण आडवाणींचा, मंडल विरुद्ध कमंडल अशी घोषणा दिली होती. ओबीसीच्या विरोधात ते लोक होते. अशोक बापूचं महत्व याच्यासाठी आहे की बापू चारित्र्य संपन्न आहेत. बापूंनी कुठल्याही गुंडागर्दी करणाऱ्यांना कधी पाठिंबा दिला नाही. अशोक बापूंनी कधी लुटमार करणाऱ्यांना पाठिंबा दिला नाही, 2 नंबर धंदेवाल्यांना पाठिंबा दिला नाही. अशोक बापू बीएससी ॲग्री आहेत, अशोक बापू ऍडव्होकेट आहेत, सभागृह गाजवतात. आपल्याला शिरूर हवेलीला या निमित्ताने मंत्री म्हणून निवडून देण्याची वेळ आलेली आहे. आपल्या सगळ्यांना शिरूर हवेलीला मंत्रीपद मिळणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. शेवटचा मुद्दा सांगतो. समोरचे लोक येतात म्हणतात जय हवेली. अहो केडी बापू त्यांचे सुद्धा 2009 ला जे हवेलीमध्ये होते ना, मग केडी बापूंना का नाही साथ दिली तेव्हा तुम्ही लोकांनी समोरच्यांनी? आता यांना सांगतात अहो हवेली विधानसभा होतात, हे खोटं सांगतात. तरुण मित्रांना माहित नसतं की हवेलीला आमदार नव्हता म्हणले, कधी इतक्या वर्ष आमदार नाही. हा भेदाभेद कसं काय करू शकता तुम्ही? अशोक बापूंनी शिरूर आणि हवेलीचा कधीही भेदभाव केला नाही. अशोक बापू 5 वर्षात उरुळीत 500 वेळा आले असते. समोरचा उमेदवार उरुळीत किती वेळा दिसला हो तुम्हाला 5 वर्षात? पुन्हा दिसला असेल सांगा एखादी हातवर. समोरचा उमेदवार उरुळीत या चौकात दिसला होता, त्या चौकात दिसला, ग्रामपंचायतला दिसला, दहाव्याला दिसला, मैतीला दिसला, कुणाच्या लग्नात दिसला, दिसला का? काय काय तर माहितही नसेल. अहो हवेलीला विधानसभा मतदारसंघ होता, हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर लांडगे होते, हवेलीचे आमदार ते Vilas Lande होते, गजानन बाबर साहेब 10 वर्ष आमदार होते हवेलीचे. आपली सोलापूर रोडची 16 गावं पुरंदरला जोडली होती. इकडे उर्वरित हवेली विधानसभा, हवेलीला 9 आमदार आहेत हो. पश्चिम हवेली, भोसरीचा तिकडचा भाग सगळं 9 हवेली आहेत. हवेलीचा भेदभाव करायचं काही कारण नाही. अशोक बापू या ठिकाणी शिरूर हवेली जर असा भेदभाव करत नसतील, 5 वर्ष जर उपलब्ध असतील, तर मी सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो, पुढचे 10 दिवस आपण अशोक बापूसाठी काम करा. आपल्या मित्रांना सांगा, आपल्या नातेवाईकांना सांगा, आपल्या शेजाऱ्यांना सांगा, आपल्या भावकीत सांगा, आपल्या दुकानदाराला सांगा की पवार साहेबांच्या स्वाभिमानासाठी, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी, राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी, महाराजांचा स्वाभिमान राखण्यासाठी, महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चित्रापूरचं बटन दाबायचं. नंबर 1 ला बटन आहे मशनीवर गेल्यावर 1 नंबरचं बटन दाबून अशोक बापूंना उरुळी कांचन मधून 1 नंबरला ठेवण्याची जबाबदारी आपण सगळेजण घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.